नमस्कार, प्रतिभा आर्ट्समध्ये खूप स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. आज आपण एडी स्टोन मधल्या नथी बघणार आहोत. तर खूप डिमांडिंग होते हे, कमेंट्समध्ये पण ताईंनी लिहिलं होतं की एडी स्टोनच्या नथी दाखवा. एडी स्टोन म्हणजे काय हे पहिले लक्षात घ्या. आपले नॉर्मल जे कुंदन असतात तर त्याच्याऐवजी या कुंदनच्या बाजूने छोटे छोटे लाईक डायमंड्स असतात ना, तसे लावलेले असतात, त्याला एडी स्टोन म्हणतात. त्याच्यामध्ये पण आपल्याला असा अगदी क्रिस्टल क्लिअर असा तो चकाकणारा असा भाग दिसतो. तर ह्याच्यामध्ये खूप सारे रंग आहेत, खूप सारे डिझाईन्स आहेत. तर एडी स्टोन द्या म्हटलं की आपण एक उचलून देऊ शकत नाही, हजारो ह्याच्यात प्रकार आहेत. काही कमळामध्ये आहेत, काही बेलपानामध्ये आहेत, सिंगल पानामध्ये आहेत, राऊंड आहेत, ओव्हल आहेत, तर खूप सारे प्रकार आहेत. त्यातल्याच काही प्रकार मी माझ्याकडे जे आहेत ते एकत्र केलेत, कारण कस्टमरची ही ऑर्डर आहे. आकाशी रंगाच्या चिंचपेटीवर मी ह्याची नथ बनवतेय. तर नथ बनवण्यासाठी डिमांड अशी होती की नाजूक नथ हवी आहे आणि नाकातली नथ हवी आहे, कारण नाकाला छिद्र होते, तर नाकातली नथ आपण करतोय ही, पण नाजूक पण हवी आहे. आणि त्यांचा थोडासा फार गोल्डन असा बेस नाहीये, सिल्वर गोल्डन अशी साडी आहे, तर त्यावर आपण ही बनवतोय. जर पूर्ण गोल्डन जास्त असेल तर त्याच्यात चंद्रा वगैरे आपण घालू शकलो असतो, पण ही नाजूक करायची आहे, चंद्राने ती मोठी दिसते ना, म्हणून आपण हे असं सगळं करतोय. यासाठी मी बावीस गेजची वायर घेतली आहे. नाकातल्या नथीसाठी नेहमी बावीस किंवा चोवीस गेजची वायर घ्या, जी थोडीशी पटकन मोल्ड होते. तर ती आपण नेहमी साडेपाच इंच घेतो, ही मी पाचच इंच घेतली कारण छोटी नथ आहे. त्याला खालून आपण लूप करून घेतला एक प्रकारचा. आणि ही नथ मी उलटी बांधते नेहमी, माझी अशी प्रॅक्टिस आहे की जी नाकातली नथ आहे ती मी उलटी बांधते. तर यासाठी मी तीन घुंगरी करून घेतल्यात. यासाठी मी तीन एम एम चे ट्रिपल लेअरचे मोती वापरलेत आणि बॉल पिन टाकून त्याच्या घुंगरी करून घेतल्यात. त्यानंतर इथे मोती चक्री मी एक घालतेय. आता निळ्या रंगाची नथ आहे म्हणून मी आकाशीच रंगाचा क्रिस्टल इथे वापरतेय, जो चार एम एम चा आहे माझ्याकडे. तर तो आपण बेस वायर मध्ये घालून घ्यायचा, वर परत मोती चक्री घालायची. हा खालचा बेस तयार झाला. याच्यावर आपण जी रॅपिंग वायर आहे ती बांधणार आहोत. तर ती किती घेतली आहे, साधारण या नथीसाठी एक फूट रॅपिंग वायर बास होते, कारण ह्याच्यात आपल्याला पूर्ण कुंदन बांधायचं नाहीये. त्यासाठी मी एकच फूट इथे म्हणजे बारा इंचाची वायर इथे कापून घेतली आणि ती मी इथं आता जॉईन करणार आहे.
आता त्याच्या रॅपिंग वायरच्या दुसऱ्या टोकाला आपण निळ्या रंगाचे माझ्याकडे थ्री एम एमचे थोडेसे छोटेसे असे बीड्स होते, तर ते मी इथे घालतेय. आधी मी सहा बीड्स घातलेत आणि त्याच्यामध्ये मी एडी स्टोनचा राऊंड मधला एक कुंदन आहे तो घालतीये. हा मी बेस वायर मधनं घातलाय, तो त्याबरोबर फुलाच्या मध्ये येईल. आता साधारण हा अंदाज आहे की त्याच्यामध्ये आपले हे सहा बीड्सचं फुल बसेल, पण ते थोडंसं मला कमी वाटत होते म्हणून मी पुन्हा एक घातला, म्हणजे हे टोटल सात बीड्सचं आपलं फुल झालं आणि त्याच्यामध्ये आपल्याला एडी स्टोन हा अडकवायचा आहे. ठीक आहे. आता हे फुल आपल्याला पॅक करून घ्यायचंय, त्यासाठी क्रिस्टलच्या वर दोन राऊंड आणि तो जो एडी स्टोन घातलेला आहे त्याच्यामधून वायर पास करायची, वरच्या बाजूला फुलाच्या परत दोन राऊंड करायचे, म्हणजे हे आपलं हे जे फुल आहे ते बेस वायरला पक्क बसतं. त्याला स्टार करायचा आहे पण तो नंतर करायचा. स्टार केल्यावर त्याला डिझाईन्स पण एक छान दिसते आणि आपलं जे फुल आहे ते व्यवस्थित नथीला बसतं सुद्धा. ही आत्ता वायर मी वर पास करून घेतली आणि इथे आपल्याला दोन रॅप मारायचे आहेत आणि मग जो वरचा एडी स्टोनचा कुंदन आहे तो घालायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे हे वर आपलं फिक्स झालं. ह्यामध्ये तुम्ही कराल तितक्या डिझाईन्स आहेत. फक्त पारंपरिक ज्या नथी असतात त्याच्यामध्ये पहिला आपला मोती बांधलेला कुंदन असतो, त्यानंतर फूल असतं, त्यानंतर जो चौकोन असतो तो, मग क्रिस्टल, मोती, घुंगरी असं परंपरागत नथीमध्ये येतं. पण एडी स्टोनच्या नथीमध्ये ह्या सगळ्याला फाटा दिला जातो. दोन तीन एडी स्टोन एकत्र करून आपण या नथी बांधतो. कधी कधी याला खाली घुंगरी सुद्धा नसतात, पण ज्या घालणाऱ्या ताई आहेत तर त्यांची डिमांड होती की पारंपरिक आणि फ्युजन अशी एकत्र करायची, म्हणून मी खाली घुंगरी पण टाकलेले आहेत. नाहीतर दोन एडी स्टोन, तीन एडी स्टोन एकत्र करून सुद्धा या नथी पटकन बांधता येतात. करायला खूप सोप्या आहेत, फक्त ह्याचं मटेरियल महाग जातं डिपेंडिंग. आता हा जो वरचा मी टाकलेला आहे तर त्याची विदाऊट स्टोनची प्राइस ही साधारण वीस रुपये असेल, तर ह्याची प्राइस ही साधारण पन्नास रुपयाच्या घरात जाते. हे अंदाजे आहेत, होलसेल रिटेल रेट वेगवेगळे असू शकतात. तुमच्या गावामध्ये मिळणारे रेट सुद्धा वेगळे असू शकतात, तर त्यामध्ये तेवढा फरक पडतो. त्यामुळे ह्या नथी तुम्हाला विकायच्या असतील तर आपण हाय रेटमध्येच तुम्हाला विकाव्या लागतात. तर हे आता मी कुंदन घालून घेतलाय, खालून वरच्या बाजूने वायर पास केली आहे, वर दोन रॅप मारायचे, वायर परत खाली ओढून घ्यायची आणि आता जो स्टार म्हटलं मी करायचा आहे तो स्टार आपण या ठिकाणी करायचा आहे. स्टार करताना काय करायचं, हे बघा इथे खाली मी वायर घेतली आहे, स्टार करताना दोन दोन बीड्स एका वेळेस घ्यायचे, एका वेळी दोन घ्यायचे, मग मागचा सोडायचा, पुढचा घ्यायचा, परत मागचा सोडायचा, पुढचा घ्यायचा, असं करत करत गोल गोल फिरवत आपल्याला बेस वायर सकट हा स्टार बनवून घ्यायचा असतो. ठीक आहे, स्टार बनवायची नॉर्मल पद्धत पण हीच आहे. जिथे आपण सुरू केलं तिथेच येऊन आपल्याला त्याचा शेवट करायचा असतो. म्हणजे हा स्टार जो आहे आतमध्ये व्यवस्थित बनतो आणि दिसायलाही खूप छान दिसतो. शक्यतो डबल स्टार स्टार करायला जाऊ नका, नाहीतर ते ओव्हरलॅप होऊन चांगलं दिसत नाही. एका स्टार मध्ये तुमचा हात जर घट्ट असेल, म्हणजे जी पकड आहे तुमच्या हाताची ती थोडीशी घट्ट पाहिजे, तर तो व्यवस्थित बसतो. ठीक आहे, तर या ठिकाणी आपलं हे बांधून झालं. बेसिक नथ आपली कंप्लीट झालेली या ठिकाणी, थोडीशी छोटीशी केलेली आहे. तर हे झाल्यानंतर आता जो वरचा राऊंड आहे तर तो खालच्या फुलापेक्षा छोटा दिसतोय, हो की नाही? तर थोडासा आपल्याला मोठा करायचा आहे. तर त्याला आपल्याला इथे बॉल पिनच्या साहाय्याने चार एम एम चे मोती लावून घ्यायचे आहेत. एकाच बाजूने आपण ही बांधणार आहोत, पूर्ण बांधणार नाही आहोत. तर एका बाजूला मी तीन लावतीये आणि वरच्या इथे डोक्याच्या इथे एक, असं टोटल चार मी इथे मोती लावणार आहे. तर चार एम एम चे मोती असल्यामुळे याला सीड बीड लावायची गरज नाही, पण पाच एम एम चा जर मोती तुम्ही वापरत असाल तर त्याला मागे एक छोटासा मणी लावावा लागतो, कारण बॉलपिन त्याच्या आतमधून आरपार जाते. म्हणून आपण इथे चार एम एम चे करतोय, कारण नाजूक नथ आहे म्हणून. तर थोडेसे छोटे मोती घेतलेत मी. आणि जे कुंदनला बाजूला होल असतात तर त्या होल मधून आपल्याला हे पास करायचे आहेत. तर हे पास करताना एक लक्षात ठेवा, एका होलमध्ये दोन घालून दोन फक्त गुंडाळायचे नाहीत, ते आतमध्येच गोल गोल फिरतात, ते कधी घट्ट बसत नाही. म्हणून एका होलमध्ये दोन, दुसऱ्या होलमध्ये एक, असं करून आपल्याला तीन किंवा चार ऍट अ टाइम फिरवायचे असतात, म्हणजे ते बरोबर पकडीत बसतात आणि घट्ट बसतात, ते हलत नाही. तर अशा प्रकारे आपण हे मागच्या बाजूला एकत्र चारी जे बॉल पिन्स आहेत ते फिरवून घेतलेत. थोडेसे हाताने फिरवायचे तीन चार राऊंड्स आणि दोन राऊंड्स आपल्याला फ्लॅट नोज पकडीने फिरवायचे, जेणेकरून ते सगळं टाईट बसेल आणि अजिबात हलणार नाही. आता हे फिरवून झाल्यानंतर एकदा बघायचं आपले मोती हलतायत का किंवा कुंदन आणि मोत्यामध्ये तारा दिसतायत का. जर दिसत नसतील तरच आणि तरच आपण इथे हे कटरने कट करायचं. जर दिसत असतील तर परत ह्याचे पिळे सोडवायचे आणि परत आपण मोती व्यवस्थित बांधायचे, जेणेकरून ते निघणार नाहीत. आता हे झाल्यानंतर आपण आतमध्ये हे दाबून टाकायचं, म्हणजे आपल्या नाकाच्या ठिकाणी हे लागणार नाही. व्यवस्थित प्रेस करायचं, आपण बोट फिरवायचं त्याच्यावर, म्हणजे आपल्याला कळतं की आपलं हे लागतायत का नाही, टोचतायत का नाही तारा, कारण तारा खूप शार्प असतात, टोचेरी असतात, त्या लागू नयेत यासाठी आपण ते दाबून घ्यायचं. नथ एकदा सेट करून घ्यायची, बरोबर खालच्या बाजूने त्याला थोडीशी घट्ट दाबायची, म्हणजे ही कंप्लीट होते. आता जो वरचा सगळ्यात मोती आहे तर तिथे आपण दोन राऊंड करून जी रॅपिंग वायर आहे ती कट करून टाकायची आहे. तिथे आपलं काम रॅपिंग वायरचं संपलेलं आहे. अशा प्रकारे हे फायनल झालं. आता आपल्याला याचा आकडा करायचा आहे. ही नाकाच्या छिद्रातनं घालायची नथ आहे, त्याच्यामुळे त्याला प्रेसला जसा करतो त्याच्यासारखा आपल्याला नाही करायचा आकडा, आपल्याला जो खाली येतो नाकाच्या तसा आकडा करायचा आहे. शार्प कटिंगने आपण जी रॅपिंग वायर आहे झिरो पॉईंट थ्रीची ती कट करून टाकली आहे. तुमचं जर करणं शार्प असेल की तुम्ही व्यवस्थित नथ बनवत असाल तर झिरो पॉईंट थ्रीची ही वायर वापरण्याच्या ऐवजी मायक्रोप्लेटेड झिरो पॉईंट थ्रीची वायर येते, तीस गेजची वायर म्हणायची त्याला, ती येते, पण ती तुमचं चुकलं आणि तुम्ही परत सोडवायला गेला तर ती तुटते. म्हणून जर तुम्ही व्यवस्थित नथ बनवत असाल तर तुम्ही ती वायर वापरू शकता. वायर नसते, ती तार असते, आणि त्याच्याने तुम्ही जर अशा नथी बनवल्या तर त्या कधीही काळ्या पडत नाहीत, किमान वर्षभर तरी त्या तशाच्या तशा छान राहतात. ह्या पण नथी छान राहतात, फक्त ह्याला व्यवस्थित प्लास्टिक कोटिंग करून पाण्यापासून वाचवून ठेवावं लागतं, तर ह्याच्यापासून बनवलेले दागिने छान राहतात. आता आपण ही वायर खाली ओढून कट करून घेतली आहे, त्याला फोडून थोडासा जो त्याचा शार्पनेस असतो तो ब्लंट केलाय पकडीनेच, आणि आपला जो आधीचा एक आकडा केलेला होता त्याच्या आतमध्ये आपल्याला हे घालून टाकायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण हे दोन्ही जॉईन करायचे, त्याच्या सेटिंग करायचे आणि ही आपली नथ तयार झाली, नाकातनं छिद्रातनं घालायची नथ एडी स्टोनची. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा, आणि अशी नथ तुम्हालाही बनवायची असेल तर मला कमेंट करा. त्याचं साहित्यही आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्हाला मटेरियल मिळून जाईल, आपण रॉ मटेरियल सुद्धा देतो. तर जर जास्त घेतलं तर होलसेल रेटमध्ये मिळतं, अदरवाईज रिटेल रेटच असतो याचा, एका दुसऱ्या नथीसाठी रिटेल रेटच लागतो. पुण्यातनं मी हे पाठवणार आहे, त्यामुळे तुमच्या गावाला शिपिंग चार्जेस लागतात वीस तीस रुपये जे असतील ते. तर अशा प्रकारे तुम्ही अशा नथी बनवू शकता, बनवायला खूप सोपे आहेत, ट्युटोरियल्स असतातच आपल्याकडे. तुम्ही जर मटेरियल घेतलं तर एक ऑनलाईन सेशन सुद्धा तुम्हाला मिळतं की नाहीच मला जमत येत आहे तर मी काय करू, तर ते मी त्या ठिकाणी तुम्हाला हेल्प करते. तुम्ही जर माझ्याकडनं सामान घेतलेलं असेल तर हे सेशन तुम्हाला फ्रीमध्ये मिळतं. तुम्हाला ही नथ कशी वाटली नक्की सांगा, आणि आवडल्या असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी. श्री स्वामी समर्थ.